दोनशे एकोणीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये उत्स्फूर्त मतदान झाले आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण दोन लाख एकोणनव्वद हजार सहाशे छप्पन्न इतके मतदार आहे. त्यातून दोन लाख सात हजार सत्याहत्तर मतदारांनी आपले मत नोंदवले असून या नोंदवलेल्या मतदारांपैकी एकूण एक लाख सात हजार तीनशे चौतीस पुरुष मतदान झाले आहे, तर महिला मतदान हे नव्याण्णव हजार सहाशे एकोणऐंशी इतके झाले आहे. तसेच इतर मतदान चार नोंदवण्यात आले आहेत. मतदारसंघामध्ये सकाळी सात वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत एकूण एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान झाले असून यामध्ये पोस्टल मतदान किती झाले हे समजू शकले नसून सदर एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्केवारी ही फक्त ई व्ही एम मशीनद्वारे नोंदवण्यात आलेल्या मतदानाची आहेत, असे सहाय्यक निवडणूक अधिकारी महेश सावंत यांनी माहिती दिली आहे. एकूण सर्वत्र शांततेत व सुरळीत मतदान पार पडले असून संपूर्ण मतदारसंघामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त प्रशासनाच्या वतीने ठेवण्यात आला होता.
आज एकूण सकाळी सात वाजल्यापासून सर्व मतदान केंद्रावर मतदान सुरू झालेलं होतं आणि at the close of poll सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याकडं सा- साधारणतः एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान झालेलं आहे.
स्त्री पुरुष संख्या किती सर?
यामध्ये एकूण मतदारांपैकी आपल्याकडं मतदान नोंदवलेले पुरुष आहेत एक लाख सात हजार तीनशे चौऱ्याण्णव, स्त्री संख्या आहे नव्याण्णव हजार सहाशे एकोणऐंशी आणि ट्रान्सजेंडर किंवा इतर अ, आहेत, अदर्स जे आहेत ते चार आहेत. अशी एकूण दोन लाख सात हजार सत्याहत्तर मतदारांनी त्यांचं मतदान मतदान केंद्रावर नोंदवलेलं आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.